आणि आत्ताच एक मोठी आणि महत्त्वाची बातमी हाती येते. जीएसटी विधेयकाला विधानसभेत एकमतानं मंजुरी मिळालेली आहे. विशेष अधिवेशन जीएसटी विधेयक संमत करून घेण्यासाठी बोलावण्यात आलेलं होतं. रश्मी पुराणिक आमची प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. रश्मी, अखेर एकमतानं विधानसभेमध्ये जीएसटी विधेयकाला मंजुरी मिळाली आहे.
नक्कीच दीपक, आपण बघतोय की केंद्र सरकारने संसदेमध्ये जी घटना दुरुस्ती केली होती त्या घटना दुरुस्तीसाठी त्याला अजून राज्यांकडनं देखील मंजुरी लागते, पन्नास टक्केपेक्षा जास्त राज्यांकडनं मंजुरी लागते. ही जी प्रक्रिया होती ती महाराष्ट्र राज्यामध्ये पार पडलेली आहे. विधानसभेचं आज अधिवेशन होतं विशेष दिवसाचं, ज्यामध्ये स्वतः जयंत पाटील असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील, अजित पवार या विविध मोठ्या नेत्यांनी भाषणं केली आणि त्यांनी जीएसटी बाबत आपल्या ज्या काही शंका आहेत त्या व्यक्त केल्या होत्या. पण त्यावेळेला अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी उत्तर देताना हे स्पष्ट केलेलं आहे की महाराष्ट्र राज्याचं कोणतंही नुकसान होणार नाही, महापालिकेचे देखील कोणतेही नुकसान भर-, नुकसान होणार नाही, त्यांना जी नुकसान भरपाई आहे ती वेळीच देण्यात येणार आहे आणि महाराष्ट्र राज्य हे कुठेही बाहेर मागे पडणार नाही. आणि हे सांगितल्यानंतर या प्रस्तावावर सर्वांनी एकमताने पाठिंबा दिला होता, त्यामुळे एकमताने हे जे घटना दुरुस्ती आहे ती मंजूर झालेली आहे. दीपक.
रश्मी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा जीएसटी विधेयक एकमतानं अखेर मंजूर झालेलं आहे.